केंद्रीय कृषी मंत्री shivrajsing chauhan यांनी महाराष्ट्र राज्याचे नवनिर्वाचित कृषी मंत्री manikrao kokate यांना तातडीनं दिल्लीला बोलवलेले. त्यांच्या दिल्लीच्या बैठकीमध्ये कोणकोणत्या मुद्द्यावर चर्चा होणार आहे आणि त्यातून कोणते निर्णय होणार आहे आणि त्यामुळं शेतकऱ्यांना कोणता फायदा होऊ शकतो हे आपण थोडक्यात जाणून घेऊयात. नमस्कार, मी dnyaneshwar kharat patil. केंद्रीय कृषी मंत्री हे महाराष्ट्राच्या दौऱ्यावर होते आणि ते शेतकऱ्यांचे स्टॉल बघत होते. त्या ठिकाणी शेतकरी, फार्मर प्रोड्युसर कंपन्या, FPO आपण ज्याला म्हणतो, आणि इतर कंपन्यांचे स्टॉल होते. त्याच्यामध्ये एका शेतकऱ्याकडे manikrao kokate हे जे आहेत हे त्या ठिकाणी कांदा बेल्ट मधले आहेत. कांदा उत्पादक शेतकरी ज्या भागात राहतात त्या भागाचं प्रतिनिधित्व करणारे किंवा त्या भागातून निवडून आलेले आमदार आणि आता नंतर ते आपल्या महाराष्ट्र राज्याचे कृषी मंत्री झालेले manikrao kokate. अर्थातच त्या ठिकाणी एक FPOचा माणूस त्या ठिकाणी कांद्याची माहिती देत होता आणि तो बोलता बोलता कृषी मंत्र्यांना म्हणाला की कृषी मंत्र्यांनी विचारलं केंद्रीय कृषी मंत्री shivrajsing chauhan यांनी की किती एकरी उत्पादन घेता, तर तो म्हणाला की 30 टन. मग त्यानंतर साईडच्या टोपीवाल्यानं करेक्शन केलं, 30 टन हेक्टरी आहे, एकरी हे 12 ते 13 टन तुम्ही त्या ठिकाणी उत्पादन घेताय. नंतर तो म्हणाला हो ठीक आहे, माझी चूक झाली बोलण्यात, हेक्टरी 30 टन म्हणायचं होतं. आणि मग त्यानंतर कांद्याच्या भावासंदर्भात बोलत असताना कृषी मंत्री यांना म्हणाले आपल्या महाराष्ट्राच्या कृषी मंत्र्यांना की तुम्ही दिल्लीला या, आपण कांद्याच्या भावासंदर्भात त्या ठिकाणी बसून धोरणात्मक निर्णय घेऊ आणि शेतकऱ्यांना भाव कसा मिळेल ते बघू. त्यानंतर ऑनलाईन बैठक झाली केंद्रीय कृषी मंत्री आणि राज्य कृषी मंत्री यांच्यामध्ये आणि त्या बैठकीमध्ये काही त्या ठिकाणी मुद्द्यांवर चर्चा झाली. ती म्हणजे सर्वात पहिला प्रश्न की कांद्याचे दर आणि कांदा हे प्रमुख पीक आहे जे की प्रमुख राज्य महाराष्ट्र आहे त्याला उत्पादन करतं आणि करोडो रुपये चलन हे आपल्याला कांद्याच्या माध्यमातून परकीय चलन मिळत असतं, त्यामुळे कांद्याचे भाव स्थिर करण्यासंदर्भात चर्चा होणार आहे. दुसरं म्हणजे सोयाबीनचे हमीभाव खरेदी केंद्र जे आहेत ते कमी आहेत. जे काय टार्गेट ठेवलं होतं सरकारनं खरेदीचं जवळपास 12, 13, 14 लाख टन, तर त्याच्या निम्मी सुद्धा खरेदी झालेली नाहीये, तर त्याच्यावर काय तोडगा काढतायत त्या संदर्भात. पण माझं म्हणणं असं आहे की नुसत्या हमीभाव खरेदीवर तुम्ही तोडगा नका काढू. 4892 रुपयामध्ये सोयाबीनचं काहीच होऊ शकत नाही. त्याच्यामुळं त्या सोयाबीनला भाव का मिळत नाही आणि सोयाबीनला भाव कसा मिळेल या संदर्भात धोरणात्मक निर्णय घ्या आणि शेतकऱ्याला भाव मिळवून द्या. त्यानंतर द्राक्षा संदर्भात चर्चा होणार आहे. द्राक्षाचं काय झालेलं आहे, हवामान बदलामुळं अचानक तोंडाशी आलेला घास हा हवामान आणि वातावरणामुळे हिरावला जातो आहे आणि त्याच्यामुळं आसमानी सुलतानी संकट हे शेतकऱ्यावर येत आहे. त्यामुळं विदेशामध्ये जसे क्रॉप कव्हर वापरले जातात त्या पद्धतीचे क्रॉप कव्हरसाठी सबसिडी देण्यात यावी या संदर्भातला एक निर्णय होणार आहे. त्यानंतर उत्पादन खर्च मोठ्या प्रमाणात वाढलाय. मार्केटमध्ये अनेक वेगवेगळ्या कंपन्या आल्यात, त्या फ्रॉड आहेत, फेक आहेत आणि त्याच्यामुळे शेतकऱ्यांचा उत्पादन खर्च वाढलाय, तो कमी कसा करता येईल. आणि त्याचबरोबर सोयाबीन, कॉटन, तूर इतर जे शेतकरी आहेत अशा अनेक मुद्द्यांवर चर्चा होणार आहे. आणि मला विशेष करून कृषी मंत्री महोदयांना सांगायचंय की ते निवडून आल्यापासून त्यांचं कांदा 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 चाललंय, परंतु तुम्ही आता फक्त ठराविक आमदार नाहीयेत, तुम्ही महाराष्ट्र राज्याचे कृषी मंत्री आहात, म्हणून आम्हाला तुमच्याकडनं अपेक्षा आहेत.
सोयाबीनवाला मरतोय, कापसावाला मरतोय, तुरीवाला मरतोय, त्या ठिकाणी धानाला भाव नाही आणि कांद्यावालेच तुम्ही कांद्याचं प्रतिनिधित्व करता तर कांद्यालाही तुम्ही न्याय दिलेला नाहीये. त्यामुळे सर्व शेतकऱ्यांना तुम्ही आता घेऊन न्याय द्या, त्याचा उत्पादन खर्च कमी कसा करता येईल आणि धोरणात्मक निर्णय कसे घेता येईल. जोपर्यंत धोरणात्मक निर्णय होणार नाही तोपर्यंत सोयाबीन, तूर, कॉटन, कांदा यांना भाव मिळणार नाही. त्यामुळं शेतकरी आज मरतो आहे. त्याची तूर मागच्या 2 महिन्यात 4000 रुपयांनी रिटर्न आलेली आहे. आज ती तूर 6000 विकते आहे. सरकारचा भाव 7500 आहे. कुठे गेला सरकारचा भाव? कुठे गेले नाफेड सेंटर? कधी सुरू होणार? महाराष्ट्र का वेटिंगवर ठेवलाय? इतर राज्यांमध्ये परवानगी दिली? या सगळ्या गोष्टी कृषी मंत्र्यांनी करणं गरजेचे आहेत. आणि तुम्हाला माझी विनंती आहे की इतका शेअर करा की व्हिडिओ कृषी मंत्र्यांपर्यंत गेला पाहिजे. कृषी मंत्र्यांना व्हिडिओ हा पाठवा, जेणेकरून ते या संदर्भात कठोरतेनं पावलं उचलतील. मुद्द्यांवर चर्चा झाली असं उत्तर नकोय आम्हाला, तर या मुद्द्यांवर चर्चा झाली आणि अशा अशा पद्धतीचे निर्णय झालेले आहेत आणि त्यातून शेतकऱ्यांना भाव मिळतो आहे. शेतकरी karjmafi तुम्हाला मागणार नाही जर तुम्ही त्याच्या शेतमालाला भाव द्याल. तुम्ही शेतमालाला भाव द्यायला तयार नाहीये ते तुम्ही करा. आणि त्यासाठी आपण सगळ्यांनी हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि सगळ्यांनी हुशार व्हा, पेटून उठा, नाहीतर तुम्हाला संपवल्याशिवाय हे राजकारणी, हे व्यापारी आणि हे कर्मचारी राहणार नाही. शेतकरी खूप भोळा आहे, भाबडा आहे, गावात आहे, खेड्यात आहे, पाड्यात आहे, रडतोय, पडतोय, असं चालणार नाही. मार्केटमध्ये यावं लागेल, स्पर्धेत यावं लागेल. ते स्पर्धेत तुम्ही सगळेजण या, भोळे भाबडे राहू नका. धन्यवाद. आपलाच Dnyaneshwar Kharat Patil.